आमदार होण्यासाठी जनतेत राहून जनतेचे काम करावे लागतात – समीर लेनगुळे, युवा शिवसेना. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी विधानसभा क्षेत्रात संजय देरकर, शिवसेना वणी विधानसभा प्रमुख यांच्या नेतृत्वात मी पण सही करणार हे अभियान राबवित आहेत. मात्र या अभियानाबाबत त्यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतले नाही. ते पक्षांतर्गत दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप पक्षाच्या काही पदाधिकाऱ्याकडून होत असल्याचे बोलल्या जात आहेत. या आरोपासंदर्भात युवा शिवसेना नेते समीर लेनगुळे यांना विचारणा केली असता ते म्हणाले, संजय भाऊ देरकर यांना उद्धव साहेबांनी वणी विधानसभा प्रमुख हे पद काम करण्यासाठीच दिले आहेत. आपल्या विधानसभा मतदारसंघात चांगली कामे करा असा त्यांचा आदेश आहे. म्हणून संजय भाऊ देरकर यांच्या नेतृत्वात मी पण सही करणार हे अभियान राबवित आहेत. या अभियानांतर्गत आम्ही ज्या तालुक्यात किंवा गावात जातो त्याअगोदरच तेथील पदाधिकाऱ्यांना या अभियानासंदर्भात मेसेज पाठवून दिल्या जाते. संजय भाऊ देरकर हे पक्षाचे काम अतिशय प्रामाणिकपणे करीत आहेत, त्यामुळे आम्ही सर्व यांच्या सोबत आहात, अशी माहिती युवा शिवसेना नेते समीर लेनगुळे यांनी city news Wani शी संवाद करताना दिली.
समीर भाऊ, तुम्ही गेल्या भाऊ काही एक अ, वर्षापासून का महिन्यापासून त्यांच्यासोबत आहे, देरकर साहेबांसोबत. तर अ, आता हे जे मोहीम राबवत आहे अ, साहेब, तर याबद्दल का बोलणार? आणि अ, स- भाऊवर अनेक पक्षाकडून आरोपीसुद्धा होत आहे, तर त्या विषयावर तुम्ही का बोलणार त्याबद्दल?
खरं तर जे आरोप होता त्या आरोपामध्ये काहीच तथ्य नाही आहे, कारण की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जिथं पक्ष आला त्या अर्थी तिथं सगळे पदाधिकारी आहे. आम्ही पाहतो आहे की काल आमचा झरी जामणी तालुक्याचा दौरा झाला. दारू झरी जामणी तालुक्याच्या दौऱ्यामध्ये कमीत कमी सत्तर टक्के पदाधिकारी आमच्यासोबत होते आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आमचं प्रत्येक गावामध्ये स्वागत केलं. आता काही लोक जर आरोप करत असतील तर त्यांना तर पक्षामध्ये फूट पाडायची नाही ना, हा देखील या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. खरं तर या ठिकाणी अत्यंत चांगला माणूस, ज्या माणसाने गेल्या अनेक दशकापासून पन्नास ते साठ हजारपर्यंत मताधिक्य घेतलं, ज्या माणसाकडे एवढा मोठा जनाधार आहे, तो माणूस जर एखादी उपक्रम राबवत असेल, त्याला जर का अंतर्गत घट म्हणजे कलहाचा त्रास होत असेल, तर मला असं वाटतं की हे पक्षाची या ठिकाणी पक्षाचं नुकसान आहे. पक्षा नेतृत्व याविषयी गंभीर यानं घेणार आहेत आणि येणाऱ्या काळात निश्चितच आम्हाला पक्ष आम्ही पक्ष म्हणूनच चालणार आहे. आणि संजू भाऊंच्या नेतृत्वात या ठिकाणी हे जे काम होत आहे त्या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी यावं हे सुद्धा संजू भाऊंनी आव्हान केलं आहे. आता जे येतील ते येतील, जे नाही येतील ते नाही येतील. फक्त मला असं वाटते की फक्त पत्रकार परिषदा घेतल्याने, चार पदाधिकारी सोबत वागवल्याने कोणाला आमदार होता येत नाही. आमदार व्हायसाठी जनतेत राहून जनतेची कामं करावी लागतात आणि ते जनतेत राहून जनतेचे कामं करण्यासाठी आता संजय भाऊ आता काम करत आहे. हे जनतेचं काम आहे. फक्त पत्रकार परिषद घेऊन काहीतरी संभ्रम निर्माण करायचा, काहीतरी नॅरेशन सेट करायचं, हे अत्यंत चुकीचं पद्धत आहे. या पद्धतीला शिवसैनिकांनी सुद्धा नाकारलेलं आहे.
जे शाश्वत शिवसैनिक आहे, जे ज्यांचा मेंदू शाश्वत आहे, अशा शिवसैनिक सगळे संजूभाऊ देरकर यांच्यासोबत आहे, हेच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
बरं, त्यांनी हे सुद्धा सांगितलं का बा ज्यांना पक्ष नाही समजलं त्यांनी बाजूनं व्हावं.
मला मला असं वाटते पक्ष समजणं म्हणजे नेमकं काय हा प्रश्नही आपण त्यांना विचारला पाहिजे, कारण की पक्ष ज्या अर्थी वाढीसाठी आणि शिवसेना ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण करते, तर मग पक्ष समजणं म्हणजे नेमकं काय समजणं? तर पक्ष समजणं म्हणजे नेमकं प्रत्येक जागी फक्त मीपणा असणं म्हणजे पक्ष समजणं आहे का? प्रत्येक जागी फक्त मला स्थान मिळलं पाहिजे हा फक्त एक काय म्हणतात त्याला एक अशी मानसिकता घेऊन चालणं म्हणजे पक्ष समजणं आहे का? पक्ष समजणे म्हणजे याचा अर्थ हे आहे की बाळासाहेबांनी ऐंशी टक्के समाजकारणाची शिकवण दिली, ते ऐंशी टक्के समाजकारण करणं हेच म्हणजे पक्ष समजणं आहे, हे त्यांनाही तुमच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगतो.
बरं, त्यांनी हे सुद्धा सांगितलं का बा निवडणूक आली का बा अ, देरकर साहेब या म, उपक्रमाला लागतात बा म्हणून.
अत्यंत चुकीची पद्धत आहे, कारण आम्ही गेल्या एक वर्षापासून मी संजूभाऊ देरकर यांच्यासोबत आहे. आम्ही पाहतोय की सातत्याने संजूभाऊ वेगवेगळ्यांच्या छोट्या छोट्या कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित दर्शवत असतात, वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात. फक्त आमचं चुकतं हे की आम्ही बॅनरबाजी करून फ्लॅशबाजी करत नाही. म्हणजे आम्ही जर का ते फ्लॅशबाजी केली तर लोकांना दिसते, पण आमचं काम फ्लॅशबाजी करायचं नाही, आमचं काम जनतेत राहून जनतेची सेवा करायची आहे. आता जे लोक छोटंसंच एखादी आंदोलन घेतात पण फ्लॅशबाजी एवढी करतात की जनतेला असं दाखवून देतात की आम्ही किती समाजाचे वाली आहोत. मुळात संजय भाऊ देरकर हे वर्षभर जनतेचे कामं करत असतात, जनतेमध्ये सातत्याने जात असतात, त्यामुळे याही आरोपाला काही तथ्य नाही. फक्त नुसती फ्लॅशबाजी बाजी करायची आणि चार फोटो लावायचे आणि चार बॅनर लावायचे आणि आपण कार्यकर्ते काहीतरी गाड्या पाठवायच्या आणि लोक जमा करायचे, याचा अर्थ जनतेचे कामं करायचे असं नाही, तर जनतेचे कामं हे सातत्याने संजय भाऊंच्या माध्यमातून होत आहे. तेव्हाच संजय भाऊंना प्रत्येक विधानसभेमध्ये तीस पस्तीस हजाराची मताधिक्य भेटत आहे. आणि जर का तुम्हाला त्यांना परत प्रश्न विचारायचा असेल तर दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्यांचा आणि संजय भाऊंच्या वोटिंगमध्ये दहा हजाराची तफावत आहे, मग काम कोण करतं हाही प्रश्न त्या वोटिंगमधून दिसून येतं, हे सुद्धा इथं मी सांगू इच्छितो.
बरं, अ, येणाऱ्या पिढींना तुम्ही का आव्हान करू इच्छिता का बा?
येणाऱ्या पिढींना मी आव्हान करू इच्छितो की मित्रांनो, आज काळ अत्यंत संघर्षाचा आहे. या महाराष्ट्रामध्ये राजकारणाची पूर्ण दिशा बदलवण्याचं काम या ठिकाणी सातत्याने चालू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा खंबीरपणे उभा आहे, तो शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, मध्यमवर्गीयांसाठी आहे. आणि या पक्षामधून अनेक तरुण या ज्यांच्या मागं राजकीय कुठलीही पार्श्वभूमी नव्हती ते या देशातल्या विधानसभेपर्यंत, संसदपर्यंत आणि मोठ्या मोठ्या पदापर्यंत पोहोचले आहे. म्हणून सर्व जनतेला मी आव्हान करू इच्छितो, युवकांना आव्हान करू इच्छितो की तुम्ही या संपूर्ण शिवसेनेच्या भक्कमपणे पाठीशी राहिलं पाहिजे आणि तुमच्याकडे एक स्व स्वच्छ चरित्राचा, स्वच्छ व्यक्तिमत्वाचा एक चेहरा लाभलेला आहे, ते म्हणजे सन्माननीय संजूभाऊ देरकर आहे. यांच्यासोबत आपण ठामपणे राहिलं पाहिजे, हे सुद्धा या ठिकाणी युवकांना मी आव्हान करू इच्छितो.
Thank
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए, बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A, B Com Com life long learning and extension certificate course in cashier, Tally, D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.